तुम्हाला सर्व महिला मंडळाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद करतो. सर्व पत्रकार या ठिकाणी बंधू आलेले आहेत, त्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि भाषण माझं चालू करायच्या आधी पोलीस प्रशासनाचा सुद्धा मी मनपूर्वक आभारी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मोर्चा कशासाठी काढलेला आहे हे सगळ्या लोकांना माहिती झालेलं आहे. ह्या परंड्यातल्याच नाही तर भारतातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या लोकांना माहिती झालेलं आहे. कारण 10 डिसेंबर 2024 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा परभणी या ठिकाणी पुतळा असून त्या पुतळ्यामध्ये संविधान शिल्प, संविधानाचा एक पुतळा आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोरचा संविधान शिल्प असताना त्याच्या अगोदर 9 तारखेला मनुवादी लोकांचा त्या ठिकाणी मोर्चा निघाला आणि तो मोर्चा निघाल्यावर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याची दुसऱ्या दिवशी विटंबना झाली. मग बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची शिल्पाची विटंबना झाली म्हणून एक रिक्षावाला त्या संध्याकाळी त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं जी पुस्तक आहे, जी संविधान, ज्या संविधानावर हा भारत देश चालतोय, त्या संविधानावर ही चहावाला पंतप्रधान झालाय, ह्या संविधानावर तडीपार माणूस देशाचा गृहमंत्री झालाय. त्या संविधानाची ती तोडफोड करत असताना रिक्षावाल्याला वाटलं हे बाबासाहेबाच्या पुतळ्यापाशी कशाचा आवाज येतोय, तर त्यांनी बघितलं तर एक मायघाला ती संविधानाचं पुतळ्याचं पुस्तक तोडत होता. मग त्याला वाटलंय काय करायला लागलाय, तर तिथं त्याची शिव्यागाळी झाली. त्यांनी सगळ्या समाज बांधवाला त्या ठिकाणी बोलवलं, सगळ्या समाज बांधवाला बोलवलं आणि त्या संविधानाच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या माणसाला जनावरासारखं गुराढोरासारखं मारलं, त्याच्यावर कारवाई करण्यासाठी पोलिसांनी घेऊन गेले. पण त्या घटनेचा निषेध म्हणून पूर्ण आज जसा या ठिकाणी आपल्या भीमनगर मधील तालुक्यातील सगळ्या दलित महिला, माता भगिनी, आया बहिणी, बंधुभाव सगळी जशी निघालेले आहेत त्या पद्धतीने त्या ठिकाणी मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यासाठी त्या परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर जात असताना आता आपला जसा मोर्चा भीमनगर बोतरा रोड पासून या ठिकाणी आला तसा त्या ठिकाणी भीमनगर मधून मोर्चा कलेक्टर ऑफिसकडे जात असताना कुणीतरी माते फिरून त्या बावची चौकात म्हणा किंवा हिकाच्या रोडवर कुणीतरी कुठेतरी दगडफेक केली आणि त्या मनुवादी सरकारला आणि त्या पोलिसाला वाटलं की ह्या दलित समाजाचा अतिरेकपणा करायला लागलाय, म्हणून त्यांनी लाठीचार्ज केला. आपल्या माता भगिनीला, महिलाला, गरोदर बायाला काट्याने मारलं पोलिसांनी. मोर्चा विस्कळीत झाला. विस्कळीत झाल्याच्या नंतर माणसं आपापल्या घरात जाऊन लपली. संध्याकाळी रात्री 12, 1, 2 वाजता पोलिसांनी घराघरात घुसून दिसल त्याला धरून काढलं, दिसल त्याला ओढून काढलं, कुत्र्यासारखं गुराढोराला मारतात त्या पद्धतीने मारलं मित्र. आणि मारल्याच्या नंतरची आपले जे काही कार्यकर्ते होते 300 लोकांवर गुन्हा दाखल झाला, त्याच्यापैकी 10 महिला आहेत आणि 40 पुरुषाला अटक केली. आणि जो वडार समाजाचा माणूस विद्यार्थी, बाबासाहेब आंबेडकरच्या विचाराला धरून चालणारा विद्यार्थी, वकिलीचं शिक्षण घेत असणारा वडार समाजाचा विद्यार्थी आज बाबासाहेबांच्या चळवळीत काम करत होता, त्याचं वय 35 वर्ष, वजन त्याचा 70-80 किलो वजनाचा माणूस. एखाद्याने कुऱ्हाडीचा घाव घातला तर ती जीव गेला तर ती साहजिक आहे की मर्डर झालाय म्हणाली. बोकसून मारले तर ती साहजिक आहे की याला बोकाचं म्हणून मारले. पण त्याला काठीने इतकं मारलं, काठीने इतकं मारलं, त्याचा मारता मारता जीव गेला. मित्रांनो, किती त्याला वेदना झाल्या. ही बहिणचोद वृत्तीचं सरकार आहे. त्या परभणीची पोलिस माणसं आहेत का जनावर आहेत ते, का मुर्दारा झालेले आहेत? अरे आमच्या पुतळ्याची विटंबना तुम्ही करता आणि त्या विटंबनेच्या निषेधार्थ जर आम्ही न्याय मागायला लागलो तर आमच्यावरच अन्याय अत्याचार करता. हे कुठला कायदा आहे? पण याद राख, त्यात आमच्या तानाजी बनसोडेंनी सांगितलं की घोडबंदर नावाचा कोणतरी एलसीबीला PI होता. अरे तू जर का खानदानीचा जर असशील सजना तर परांडा पोलीस स्टेशनला येऊन नोकरी करून दाखव. तो काठीनं मारलं तुला दिवसा डावळ्या अंगावर राखेल होतो, जाळल्याशिवाय या ठिकाणी भीमसैनिक बसणार नाही. कारण परांड्यातला भीमसैनिक ही आयऱ्या गायऱ्या नत्तू खैरेची अवलाद नाही, ही बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहे. मित्रांनो, आज बाबासाहेबामुळं हा देश चालतोय, बाबासाहेब आंबेडकरांमुळे ही लोकशाही चालते, बाबासाहेब आंबेडकरांमुळे तुम्हाला चालायचा, बोलायचा, वागायचा अधिकार दिलेला आहे. आणि त्या बाबासाहेबाच्या पुतळ्याची जर विटंबना करताना सनदशील मार्गाने जर आम्ही आंदोलन करायचा प्रयत्न केला तर आमच्या कार्यकर्त्याची तुम्ही मारून मारून हत्या करता. तुझा नशीब दादा चांगला, तुला आज सस्पेंड केलेला आहे. आणि जवळ आम्ही जिवंत आहे तोवर परांड्याला उस्मानाबाद जिल्ह्यात ही बदली करून तुला कळेल हे परांड्याची मारा काय आहे ती. आम्ही मोर्चाच्या रूपानं शासनाला जाहीर इशारा देतो, आम्ही मरायला बी तयार आहेत आणि मारायला बी तयार आहेत, कारण बाबासाहेब आमचा जीव आहे. आम्ही जी बोलतोय ती बाबासाहेबामुळे बोलतोय, आम्ही जे चौकात लोकशाहीने मोर्चा काढतोय ती बाबासाहेबामुळे काढतोय, आणि आम्ही जे जीवन जगतोय ते बाबासाहेबामुळे जीवन जगतोय. आम्हाला आमच्या आईबाबांनी जर जन्म दिला असेल पण आमचं पालन पोषण बाबासाहेबांच्या त्या संविधानाने केलेलं आहे मित्रांनो. म्हणून सगळ्या बांधवाला मी या ठिकाणी सांगतो, जिथं जिथं समाजावर अन्याय अत्याचार होईल तिथं तिथं समाजाने झाडून एक गट न करता झाडून स्वतः म्हणून आपण यायला पाहिजे. तर खऱ्या अर्थानं समाजाची त्या ठिकाणी संघटन झाल्याशिवाय राहणार नाही. आज आता आमच्या भगिनीला राजनंदिनीला अवघड वाटलं तिला, मी नाही तिला बोलू दिलं, ठीक आहे नाही दिलं, मी तिची दिलगिरी व्यक्त करतो. कारण ह्याचं कारण आहे, आज 4 दिवस झालं, 8 दिवस झालं, ज्या दिवशी आंदोलन झालं, पुतळ्याची विटंबना झाली, त्यावेळेस माझ्या पक्षाच्या वतीनं मी बाबासाहेब आंबेडकर चौकात आंदोलन केलं. त्या दिवशी त्या दयानंद बनसोडे सामाजिक न्याय बहु राष्ट्रवादी यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं.
माझा तर कार्यक्रम संपला होता, परंतु हे नागसेन चौतमाल, किरण सोनवणे, राहुल शंकर बनसोडे, सिद्धार्थ बनसोडे यांनी माझ्याकडे आली आणि मला सांगितलं की अंकल, आपल्याला कवर मुख्य सरकार राहायचंय, कवर समाज संघटित करणार आहे, आपल्याला मोर्चा काढायला पाहिजे. मी म्हणलं तुमच्या पाया पडतो हात जोडून, बाबा मला काय मोर्चा बिरचा नको, कारण आपल्या ती माई खाली दारू बिरू पेलेली असते ती, त्याच्यामुळे दुसराच कुठं होतोय. म्हणून मी म्हणलं मला काय मोर्चा बिरचा नको. मग त्यांनी सांगितलं नाही नाही अंकल, आम्ही जिम्मेदारी घेतो, आम्ही जिम्मेदारी घेतो, आम्ही जिम्मेदारी घेतो. म्हणून ती घरी माझ्यापाशी बसल्या बसल्या त्यांनी 70-80 पोरं तिथं बोलवली आणि तिथं ठरलं मोर्चाचं नियोजन करायचंय तर कसं करायचं, मग सगळ्यांनी मिळून करायचं का संघटित करायचं. आणि इथं काय कुणी कुणाला मानपानाने बोलवलेलं नव्हतं. सोशल मीडियाचा ग्रुप काढला आणि त्याच्यावर त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज टाकायचे, संध्याकाळी ह्या भीमनगरमध्ये बैठक, संध्याकाळी त्या भीमनगरमध्ये बैठक. म्हणून या ठिकाणी आज ही जमाव जमला. आणि तुम्ही समजा ऐन टायमाला येताना स्टेजमध्ये माईक घेताल, हे आहे का काय आपल्या पटतंय? रात्रंदिवस झाला, 8 दिवस झाला, आम्ही 12-12 1-1 वाजता जेवण जेवतोय, सगळ्या समाजाला संघटित करतोय. कशासाठी समाज संघटित करतोय? आम्हाला काय पिसाळ कुत्र मित्र जाऊ आज त्या परभणी झाला, उद्या परांड्यात का होणार नाही? आज आमच्या माता भगिनीची जर कुठं अन्याय अत्याचार झाला तर त्याला वाचा फोडण्यासाठी आम्ही संघटना करू. आणि जर तुम्ही क्षुल्लक गोष्टींनी जर नाराज होत असाल तर नाराज काय होऊ नका, कारण आपण सगळे गुन्ह्या गोविंदांना बाबासाहेब आंबेडकरच्या विचारांनी चालणारी माणसं आहोत. म्हणून ते काय विषय काय एवढं मोठं भाषण करावं, मी तर आधीच सांगितलं होतं की ज्यांना ज्यांना करायचं त्यांनी या. आता 17 गडी सगळे प्रमुख वक्ते बोललेले आहोत, तुम्ही यांचा जर ही प्रोटोकॉल नसतोय, म्हणून मग आता बसली तर बसली, आता इथून पुढे तुला लय मोठ्या सभेमध्ये भाषण करायला देईन, त्यामुळे काय राग आणू नको. एक दुसरा महत्वाचा विषय या ठिकाणी बांधवांना सांगतो तुम्हाला. या देशाची लोकशाही झालेली आहे, देशाची घटना बाबासाहेबांनी लिहिली आणि घटना लिहित असताना या देशाचा तडीपार गुंड हरामखोर नालायक मंत्री बाबासाहेब आंबेडकरला म्हणतो की आंबेडकर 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 आंबेडकर. अरे आंबेडकर, अरे अमित शहा, आंबेडकराचं नाव घेतल्याशिवाय तुला स्वप्न पडत नाही, तुला झोप येत नाही. अरे अमित शहा, या आंबेडकर नावाची दहशत तुझ्या हृदयामध्ये बसलेली आहे, म्हणून आंबेडकर आंबेडकर म्हणतो. आणि ज्या पद्धतीनं भारत देशामध्ये या मोर्चाचं नियोजन झालं, सगळ्या समाज बांधवांनी केलं, ह्याची ताकद त्याच्या कानापर्यंत गेलेली आहे. अरे अमित शाह, ये डर तुम्हें कैसा लगा? जो आंबेडकर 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 कहते हैं, ये डर तुझे कैसा लगा? ये डर तुझे होना ही चाहिए, ये डर तुझे होना ही चाहिए. अरे आंबेडकर आंबेडकर पूरे दलितों की जान है, ये भारत देश की जान है. ये तुझे डर कैसा लगा आंबेडकर? ये डर तुझे कैसा लगा अमित शाह? तुला भ्यायलाच पाहिजे, हे नाही भीशील तर तुझ्या बापाच्या पुन्हा तू निवडणूक कधी लढू शकणार नाही. मी या मोर्चाच्या रूपानं संविधान शासनाला विनंती करून इशारा देतोय, जर इथून पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच नव्हे तर महापुरुषाच्या जरी नावाची कुणी विटंबना जर केली तर ही परांड्यातला भीमसैनिक रस्त्यावर उतरून त्याच्या आईला घोडा लावल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
त्याच पद्धतीनं त्या बीडमध्ये एक सरपंच आहे मसमजोगा गावचा, देशमुख नावाचा. गुन्हेगार वृत्तीच्या लोकांनी त्याची हत्या केली आणि कोणी म्हणताय अरे हत्या करते या देशामध्ये लोकशाही आहे का नाही? बाबासाहेबांनी घटना लिहिली म्हणजे बाबासाहेब एक दलित समाजात जन्मलेले आहेत म्हणून तुम्हाला ते मान्य नाहीत का? मग तुम्हाला जर एवढा इटाळ वाटतोय बाबासाहेबाच्या नावाचा, तुम्हाला जर बाबासाहेबाच्या नावाचा तिरस्कार वाटतोय तर जा ना देश सोडून आहे घाला तिकडं, कुठं तिकडं जायचं बांगलादेशात तिकडं जा. कारण घटना लिहिताना एक तर काय बाबासाहेबच होते का? पण आता 18 आगड पगड जाते मी कुठे बी माय घालीत बसलो होतो तिथं. त्यांच्या ज्यांना घटना घेता आली ना ती बिंडोक वृत्तीची होती, अक्कल शून्य होती. पण एवढ्या जगामध्ये बाबासाहेब आंबेडकर सारखा विद्वान कोणी नव्हता. मग दुनियाने सांगितलं की बाबासाहेब तुम्ही घटना लिहा, घटना लिहा, म्हणून तवाच्या ती नेते मंडळी बाबासाहेबाच्या नाकसरत पाया पडत गेलं आणि बाबासाहेबांनी घटना लिहिली, ती घटना तुम्हाला मान्य नाही. अरे घटना मान्य नाही तर तुमची बायको मुख्यमंत्री कशी होती? तुमच्या महिला कलेक्टर कशा होत्या? तुमच्या महिला आमदार खासदार कशा होत्या? हे बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने दिलेलं प्रतीक आहे मित्र. आणि त्या घटनेची जर कोणी विटंबना करीत असेल तर आई शपथ आता खोटं सांगत नाही, पत्रकार बंधूला आवर्जून सांगतो, या परांडा तालुक्यात जर दलित समाजावर कुठल्या कानाकोपऱ्यात जर अन्याय अत्याचार जर झाला, जी अन्याय अत्याचार करत त्याच्या घरावर आता इथून तिथून मोर्चा काढायचा. आता तहसीलवर काढायचं नाही, पोलीस स्टेशनवर काढायचं नाही. म्हणून मी पूर्ण मनुवाद्याला या ठिकाणी इशारा देतो की आम्ही बाबासाहेबांसाठी मरायला बी तयार आहोत आणि मारायला बी तयार आहेत. आमचा नाद कुणी करू नका. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना चालणारी, भगवान गौतम बुद्धाच्या मार्गाने चालणारी माणसं आहोत. नाहीतर आम्ही अतिरेकी व्हायला सुद्धा कमी बघणार नाही. कारण रानात गेलं तर बाण नाही, घरी आलं तर दार नाही. आम्हाला काय कोणाला धनदौलत कमवून ठेवायची नाही, पण बाबासाहेबाला जर कुणी काय म्हणलं तर त्याच्या नर्दीचा गोड घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी मी प्रशासनाला विनंती करतो, सर्व या ठिकाणी समाज बांधव आलेले आहेत, पत्रकार आहेत, आपल्या परांडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय इजपवार साहेब, ते बेटा मतदार शिंदे पाटील आहेत, बळीराम शिंदे आहेत, बंटी गायकवाड आहेत, खताळ पाटील आहेत, गुंडाळ पाटील आहेत, अप्रोच शेख आहेत. सर्व पोलिसांचं, पत्रकारचं, समाज बांधवाचं मी सगळ्याला धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी शिंदे शिंदे आहे की शिंदे साहेबाचं मी घेतलंय ना, तुम्ही काय लाजू नका, चुकू नका, तुमचं मी नाव घेतलेलं आहे. तुम्हाला सगळ्याला धन्यवाद. सर्व माणसांनी या ठिकाणी मी घोषणा देतो. घोषणा झाल्याच्या नंतर आपल्याला तहसीलदारला या ठिकाणी बोलून त्यांना निवेदन द्यायचंय आणि निवेदन दिल्यावर आपण या इथून जायचंय. पण जाता जाता पोलिसाला हात जोडून विनंती करतो, तुमचा व्हिडिओ, मोबाईल, कॅमेरा चालू ठेवा. ऐका, आमच्या माता भगिनी मोर्चा झाला की आम्ही आमच्या पद्धतीने घरदार घराकडे निघून जाणार. कुणीतरी दारुडे एखादा आई घालायला गेलं फक्त एसटी फोडील आणि ते आमच्या नावाने अजून माते खबर फोडताल, तर त्याला आम्ही काही जिम्मेदार नाही. म्हणून सांगतो, जोराने घोषणा द्या, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे का पत्ता कड़वा है. अरे नीम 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 का पत्ता कड़वा है. परभणी पोलिसावर गुन्हा दाखल. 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 अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा, अरे बोल दलित, अरे जोर से बोल.